हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं Pratiksha bahira या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी आले आहे ट्रॉम्बे फेस्टिवलला. यावर्षी 31 जानेवारी ते 4 फेब्रुवारी असं फेस्टिवलची डेट होती, तर मला लवकर यायला जमलं नाही. आजचा लास्टचा दिवस आहे, क्राऊड खूप असतो बोलतात. 4 ते 10 असं टाईम होतं, पण कालच्या दिवशी शनिवारी म्हणजे सॅटर्डे नाईट होती तर 3 वाजून गेले बोलतात, तरी फेस्टिवल चालूच होतं. आणि आज पण बोलतात लास्टचा दिवस आहे तर खूपच गर्दी असेल. आम्हाला पण लेट झालं येता येता, 8:30 वाजून गेले. तर आता परत घरी जायचंय, तर जास्त वेळ नाही थांबणार आहोत, पण जेवढं पॉसिबल होईल तेवढं मी तुम्हाला दाखवते. तर आता आपण एंट्री करूयात. आलोय गेटच्या समोरच आलोय, अजून पब्लिक. फेस्टिवलचं हे 5वं वर्ष आहे. मी 3 वर्ष सतत येते इथे. गेल्या वर्षी पण होळीचं डेकोरेशन होतं एंटर केल्यावर. यावर्षी डेकोरेशन बघूयात काय काय केलंय. गेल्या वर्षी स्टॉल्स वगैरे कमी होते, क्राऊड थोडासा कमी होता. ह्या वर्षी खूपच क्राऊड आहे. आणि जे स्टेजवरती ऍक्टर्स वगैरे येतात, काल टेरेन्स वगैरे येऊन गेलेत आणि भरपूर असे पब्लिक आहेत जी येऊन जाते. म्हणजे खाण्याचं पण मस्त आहे इथे. परत जे डान्स वगैरे असतात ते पब्लिक येते. आज श्रीदेवी जो पिक्चर आलाय त्याचे डायरेक्टर वगैरे येत आहेत. बघूयात आपण आतमध्ये गेल्यावर आपल्याला सर्व समजेल. मी पण फोटो क्लिक करते, मग भेटूयात पुढे जाऊन. आतमध्ये एंटर करताच लगेच स्टॉल चालू झालेले आहेत. शूट कसं घेता नाही येणार कारण की क्राऊड खूप आहे आणि वेळ पण झालाय तर, आणि ही पण परत मस्ती करत राहतात. आता सध्या तर नाहीये. स्टॉल्स बघा आहेत, भरपूर स्टॉल्स आहेत खाण्याचे, ब्युटीचे, कपडे. जेवढं पॉसिबल होईल तेवढं मी दाखवते. लकी ड्रॉ, मस्त मस्त गर्दी पण खूप आहे स्टॉल्सवर. लोक कशी वर्षातून वाट बघत असतात, ज्या ज्या ठिकाणी फेस्टिवल असतात तिथे काही लोक वर्षांनी वाट बघत असतात की कधी येतं आणि कधी. आपल्याला तर चव माहिती आहे आपल्या आगरी जेवणाची, पण बाकीच्यांना खायला भेटत नाही, तर ते प्रॉपर इथे येतात आणि मग खायला होते त्यांना. तर थोडंफार बघूयात, इथे डान्स चालू आहे, तर स्टार्टिंगला डान्स बघायला जाऊयात.
खूप क्राऊड म्हणजे खूपच क्राऊड आहे. अर्धी लोक खातात आहेत बघा, क्राऊड बघा तुम्ही बघू शकता. डान्स बघायला पण तेवढेच, खायला पण तेवढेच. स्टॉल्सवर पॉसिबल तर नाही आहे मला दाखवणं एवढं स्टॉल्सवर, पण तरी बघा काय आयटम आहेत मस्त मस्त आपल्या आगरी कोळी पद्धतीचे. आपली वेशभूषा हे भारी आहे इकडे. म्हणजे ट्रॉम्बे वगैरे फेस्टिवल असतात, माहुल वर्सोवा, आपलं कोळी लुक करतात स्टॉल्सवाले पण. आणि मग ऋषीला मज्जा आली, तिला स्टेजवर जायचं होतं नाचायला. काय एनर्जी आहे आपल्या कोळी आगरी लोकांमध्ये, ही एनर्जी आहे. एवढं वय आहे त्यांचं तरी सुद्धा किती हौसेने नाचतात आणि अजिबात लाजत वगैरे नाही आहेत. आता योगेश आग्रा ऋषीला भूक लागली आणि पाळण्यात बसायचं होतं, तर मग हे पुढे तिला घेऊन गेलेत आणि मग मी हळूहळू तुम्हाला पॉसिबल होईल तेवढं दाखवते. इकडे मसाले वगैरे, पापड्स, म्हणजे खायचे प्यायचे घरी न्यायचे पण सामान भरपूर होते तिथे. इकडे वेफल्स होते. ज्वेलरी, सर्व काही गोष्टी होत्या. किचन्स, बायकांना मुलींना जेवढ्यांना काही पोरांना काय घ्यायचं असेल सर्व गोष्टी पॉसिबल होत्या. आता इकडे पाळणे होते, तर पाळण्यांचं सेक्शन वेगळं होतं.
आलो तिथे, ही पाळण्यात बसली आहे. बघा, मॅडमला पाळणा आली पहिला का पाळणा कुठं पण. ऋषी, ऋषी, हाय. खाणं लांबच राहिलं, पहिला
नंतर मग आपण वेगळा आस्वाद घ्यायला तयार आहोत. तर काय झालं की बॉम्बे
वा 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 वा, हा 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 हा.
टीमचा आपण सत्कार करायचा आहे.
आम्ही हौ जातीचे कोली, उठल्या सुटल्या जातो डोली. आम्ही हौ जातीचे.
एक पाळणा आला की दुसरा. तर त्या जम्पिंगमध्ये एवढी पोरं आहेत, तिला लागेल वगैरे म्हणून बसवायचं नाही तरी बसायचंच होतं आणि उठायचं पण नाव नाही. बसून बसून दुसरे खेळतात ना, ही बसली आणि आपली मजा घेते. मॅडम निघायलाच तयार नाही, खेचते खेचते दुसऱ्या मुली आल्या, तिला हिला पण सांगितलं तिला काढ, खेचून खेचून तरी निघायचंच नव्हतं तिला.
तुझ्या शॉर्ट्स मध्ये टाकतो व्हिडिओ.
पहिल्या यांना मोजिटो दिसला, तिला पण आणि यांना पण. पहिला माझं राहिलं लांबच, पहिलं यांनाच ताण लागलं. भूक लागली हिला तर पिझ्झा खायचे होते, पिझ्झा आणि पाणीपुरी दिसली तर मग ते खायला इकडे आणलं पहिला तिला.
सध्या पिझ्झा खायला बसायचं. ही नाही मामा, नाही मामा, हिला पाणीपुरी पाहिजे मला वाटतं ना प्रिशी, पाणीपुरी पाहिजे ना? हा?
खाऊन नाही होतं. मॅडमची धांदल झालेली की बलून पाहिजे, बलून पाहिजे. यांना बोलली पहिला बलून घेऊन ये. तो बलून पण पुढे जात नाही तर लगेच निघाला, लगेच उठून गेला. सर्व झालंय पण मॅडमला तिथेच राहायचं. आता आईस्क्रीम घेतली, रडते रडते थांबतच नाही. मग आईस्क्रीम घेतली आणि वेळ पण निघून गेलाय, 10 वाजून गेलेले आहेत, आम्हाला निघायचं होतं. बाहेर आलं तर बंटीची एंट्री झाली. ते लोक पण आमच्या आधी निघालेले. येता येता आम्ही पोचलो तरी त्यांचं निघणं होत नव्हतं.
हैराण केले बाबा.
डुगूस पण मागे होते, ते उर्मिलकडे गेलेले.
रात्रीची 10:30 झाले, आता टाइम भेटले. बाई फुल फुगले माणूस.
नाही, अरे ऍक्च्युली तो मेकअप मॅन आला नव्हता ना, म्हणून मेकअप व्हायला जरा उशीर झाला.
हा का? फेस्टिवल संपल्यावर काय? नाही. तिने हैराण केले जाम, वैताग आणून ठेवले कधीपासून.
बाकीची
आहेत.
अजून येतात. पम्याचं भेटली, उर्मिलचं आतमध्ये.
कुठे आहेत? आतमध्ये आहेत.
हिला वरडल्यावर नखरा आले बघ. कोण दादू बोला बाबा. मम्मा मम्मा काय घाबरली घाबरली. बस झाला पालना पालना.
दोन वेळा तिला बोलत आहे ब्रेक डान्स मध्ये.
उठतच नाही, उठतच नाही.
हा का पोरी म्हणजे, आणि एक ते एक अशी गोमीत होती, उडी मारायची डायरेक्ट पडायची. जेवढं भारी भारी पोरी आहे इथं.
एक एक जण भेटत होता, आता देवांग भेटला.
भाई ला खाला खाला खाला, बावदे बावदे आ खाला.
इथे असा विषय चाललाय की त्याने बायकोला नाही आणली, लग्न जमलंय ना तर सर्व फेस्टिवल फिरलाय आणि ट्रॉम्बे फेस्टिवलला नाही आणली.
घरी कोण उर्मिल तिकडे गेली काय? मी बघितलं तुम्हाला शर्मा त्यांना तेच बोललो, यावी लोक आतमध्ये आहेत.
डुग्गू शेटची एंट्री झाली आता. उर्मिलकडे जाऊन मग ते लोक इकडे आले.
भाई भाईची एंट्री झाली पहिला केसात. एवढा टाइम
लवकर आलो उलट.
लवकर.
पाच गाड्या आणल्या.
कधी निघालेल तुम्ही लोक?
पण पाच गाडी आली म्हणून लवकर आलो.
भारी आहे.
ड्रायव्हर मी होतो बाबा.
फेस्टिवल संपल आता.
अरे बापरे बापरे, काय झालं काय झालं काय झालं? नाही येत.
ती नाही येणार पक्की. हैराण आहे रे, आराम हैराण करून ठेवले आतमध्ये, कधी बाहेर येतात. कर परत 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 परत.
इथे दर्शन घेतलं आणि परत पुढे जाऊन खेळणी घ्यायला थांबली. असं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करत नाही, सबस्क्राईब करा.
ऑलरेडी लेट झाले, 11 वाजले.